ब्रह्मचारी असेल तर मार्ग द्या. गौरणी म्हणले देवा आम्ही काही जात नाही, ती काही आम्हाला मार्ग देणार नाही, आम्हाला इथूनच माहितीये. एवढं छप्पन खंड्या अन्न घेऊन जायचं आणि तिला मार्ग द्यायचा नाही, बरं वाटतं ते. देव म्हणलं विश्वास ठेवून जावा. देवावर विश्वास होता, गेले. गेल्यानंतर यमुना मातेपाशी उभ्या राहिल्या. सगळ्यांना माहिती होतं माता काही रस्ता देणार नाही. त्यातली एक जण पुढं आली आणि पुढं येऊन हात जोडून यमुना मातेला म्हणली, आमचा कृष्ण जर बाल ब्रह्मचारी असेल आणि त्याच्या चारित्र्याला एकही डाग नसेल तर आम्हाला पलीकडे जायला रस्ता दे. नवल असं यमुना माता दुभंगली, रस्ता दिला जाण्याकरता. ज्याला सोळा हजार एकशे आठ पत्नी आहेत ना, लहानपणापासून गोकुळात ज्यानं रासलीला केली ना, तो ब्रह्मचारी ही यमुना मातेनं मान्य केलं आणि यमुना मातेनं पलीकडे जाण्याकरता रस्ता दिला. तिकडे गेले, दुर्वास मुनींना भोजन दिलं. छप्पन्न खंड्या अन्न डोक्यावर घेऊन गेलेल्या गवळणी दुर्वास मुनींच्या समोर ते अन्न ठेवलं आणि दुर्वास मुनींच्या समोर अन्न ठेवल्यानंतर सामान्य माणसाला जेवढं अन्न वाढतात एवढं अन्न दुर्वास मुनींना वाढलं. ऋषींच्या ताटात तेवढं अन्न आहे, तेवढं अन्न ऋषींनी पाहिलं आणि पाहिल्यावर ते दोन मिनिटात संपवलं. येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या करता करता छप्पन खंड्या अन्न एकट्या दुर्वास मुनींनी खाल्लं. किती? छप्पन खंड्या अन्न एका दुर्वास ऋषींनी खाल्लं. मोकळी पातेली राहिली आणि दुर्वास मुनी म्हणे येऊ द्या. काय नाही म्हणले, आता मोकळे आमच्याकडे ताट आहेत, वाटे आहेत, मोकळी पातेली आहेत, तीच येऊन देऊ का, कारण आमच्याजवळ शिल्लक तेवढंच राहील. म्हणले आता संपलं का? म्हणले संपलं. जाऊ का परत? हा जावा. मग आता कसं जायचं? यमुना माता पुन्हा पाण्यानं दुथडी भरून वाहती, माघारी कसं जायचं? एक तर आम्हाला माहित होतं यमुना माता यायलाच रस्ता देणार नाही, म्हणून जायचा रस्ता आम्ही विचारलाच नाही. आता काय करू ऋषी, आता आम्ही जर तिकडे गेलो नाही तर भगवंत उपाशी राहील, करायचं काय? मग आता काय करायचं म्हणल्यानंतर दुर्वास ऋषी म्हणले एक काम करा, जसं कृष्णाचा निरोप यमुना मातेला सांगितला ना, आता माझा निरोप यमुना मातेला सांगा. यमुना मातेपाशी जावा, हात जोडा आणि हात जोडून यमुना मातेला म्हणाव, आजपर्यंत दुर्वास ऋषी उपाशी असतील. आता त्याने किती अन्न खाल्ले? छप्पन खंडे अन्न एकट्यानं खाल्लं. हा काय म्हणतो, यमुना मातेला जाऊन म्हणा आजपर्यंत दुर्वास ऋषी उपाशी असतील, त्यांच्या पोटात अन्नाचा कण नसेल, नवे नवे फक्त दुर्वांचा रस पिऊन दुर्वास ऋषी आजपर्यंत जगले असतील ना, तर आम्हाला पलीकडे जाण्याचा मार्ग द्या. गवळणी म्हणले पुन्हा गंमतच करायला लागले. तिकडं म्हणे त्यांच्या शिष्यानं गंमत केली, इकडं गुरु गंमत करू लागला, पण तरी विश्वास ठेवला. आल्या यमुना मातेला हात जोडून म्हणल्या, छप्पन्न खंड्या अन्न खाऊन सुद्धा जर दुर्वास ऋषी उपाशी असतील तर पलीकडे जायचा मार्ग द्या. यमुना माता दुभंगली, मार्ग दिला, भगवंतापाशी आल्या आणि भगवंतापाशी आल्यानंतर म्हणल्या, देवा सगळं कळालं आम्हाला, आतापर्यंत सगळं नवल कळालं, पण आम्हाला एवढ्या नवलाचा निदान अर्थ तरी सांगून जावा. तुम्ही सोळा हजार एकशे आठ पत्नी असताना यमुना माता तुम्हाला ब्रह्मचारी म्हणून स्वीकार करते आणि छप्पन्न खंडे अन्न खाऊन सुद्धा दुर्वास ऋषी उपाशी म्हणतात. तुम्ही आणि दुर्वास ऋषी यांच्यावर जर आम्ही विश्वास नाही ठेवायचा म्हटलं ना, तर यमुनेवर तरी विश्वास ठेवलाच पाहिजे ना. यमुना माता सुद्धा तुमचं ऐकते आणि तुमचं ऐकून आम्हाला जायला आणि यायला रस्ता देते. देवा आम्हाला फक्त एवढ्या प्रश्नाचं उत्तर द्या का तुम्ही भोग भोगून ब्रह्मचारी कसे? तर देवानं सांगितलं, जसं माऊली म्हणतात अठराव्या अध्यायामध्ये, तैसा कर्तृत्वाचा मधु कर्मफळाचा आस्वादू या दोहींचा नाव बांधू कर्मची का. जसं माऊली म्हणतात, ज्याला कर्म करतो त्या कर्तृत्वाचा अभिमान नसतो. मी समाजासाठी काहीतरी करतो पण मी करतो याचा त्याला अभिमान आजपर्यंत नाही. मी भगवंतासाठी काहीतरी करतो, मी समाजासाठी काहीतरी करतो, त्याच्या बदल्यात समाज मला काहीतरी देईल, त्याच्या बदल्यात भगवंत मला काहीतरी देईल, या फळाची अपेक्षा ज्याला नसते त्याच्या ठिकाणी कोणत्याही कर्माचा दोष नसतो. भगवंत म्हणला सोळा हजार एकशे आठ पत्नी जरी असल्या, रोज रासलीला जरी करत असलो तरी ते कर्तृत्वाचा अभिमान माझ्या ठिकाणी नाही आणि कर्मफळाचा आसक्ती माझ्या ठिकाणी नाही. म्हणून आजपर्यंत एवढं सगळं असून भोग भोगून मी ब्रह्मचारी, याचंच नवल वाटतं अभंगाच्या शेवटच्या चरणात.
तुका म्हणे नटधारी, तुका म्हणे नटधारी, तुका म्हणे नटधारी, तुका म्हणे नटधारी. भोग भोगुनी ब्रह्मचारी, भोग भोगुनी ब्रह्मचारी, नव केवळे केवळे, नव केवळे केवळे. ब्रह्मचारी भोग केवळे केवळे. सकळ कानो पाचे पोरे, आ नकळे नकळे कान वाटे कोडे, नवल.